शिवसेना ठाकरे गटाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड प्रक्रिया, पदभार स्वीकारल्याचे सोहळे यथोचित पार पडल्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर हजेरी लावली. पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची तसेच खासदार संजय राऊत यांची भेट घेण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, संघटक विजय करंजकर उपस्थित होते. शिवसेना गेल्या तेहतीस वर्षांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघ राखून आहे. आताही ही जागा सेनेला जाणार असून संभाव्य उमेदवार म्हणून विजय करंजकर यांच्या नावाची निश्चिती जवळपास झाल्यासारखीच आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार विजयी कसा होईल यासाठी पदाधिकारी, शिवसैनिकांनी तडफेने कामाला लागावे अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी दिल्या आहेत. करंजकर यांना निवडून आणण्याची जबाबदारी सुधाकर बडगुजर यांच्यावर सोपविण्यात आली आहे.
संघटना बांधणी मजबूत करावी, बूथ लेवलला काम करावं आणि मतदार याद्यांवरती साधारणतः अडीचशे कुटुंबापर्यंत पोहोचावं अशी व्यूहरचना करावी आणि मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रापर्यंत मतदान करण्याची जबाबदारी शिवसैनिकांनी घ्यावी अशा प्रकारची व्यूहरचना करण्यास त्यांनी सांगितलं. घोटीला तीन तारखेला आदित्य साहेब येण्याचं फायनल केलेलं आहे. आज इगतपुरीला मी तीन वाजता जाणार आहे, चार वाजता बैठक आहे, त्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सभेची तयारी करणार आहे. शासनाने आतापर्यंत सातव्या वेतन आयोगाचे चार हप्ते दिलेले आहेत, परंतु नाशिक महापालिकेने एकच हप्ता दिला होता. दुसरा, तिसरा, चौथा एकत्रित मिळावा असं मागणी कामगार म्युनिसिपल कर्मचारी संघाच्या माध्यमातून होती. परंतु आयुक्तांकडे ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस आयुक्तांनी प्रॉमिस केल्याप्रमाणे दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता देण्याचं कबूल केलं होतं जानेवारीपर्यंत. ते ते आयुक्तांनी त्यास मंजुरी देऊन तो तिसरा हप्ता आता दिलेला आहे. चौथा हप्ता सप्टेंबरच्या एंडपर्यंत मिळेल. त्यामुळे सातवा वेतन आयोगाचे चारही हप्ते देण्याचं काम आयुक्तांनी मनावर घेतलेलं आहे आणि आयुक्तांनी जी मंजुरी दिली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरविताना ज्येष्ठ नेते सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, दत्ता गायकवाड, विनायक पांडे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. लोकसभा मतदारसंघात येणारे विधानसभा मतदारसंघ अर्थात सिन्नर, इगतपुरी यासह नाशिक शहरातील चारही मतदारसंघात शिवसेनेला अथक परिश्रम घ्यावे लागणार आहेत. राजकीय घडामोडी, पक्षातील दुफळी यांचे परिणाम पाहता मित्रपक्षांशी मिळते जुळते घेण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्या आहेत. सत्ताधारी पक्षाविषयी जनतेचं मत, भाजपमधील सुप्त नाराजी, मराठा आरक्षण या मुद्द्यांचा लाभ उठवीत बेरजेचे राजकारण केल्यास दिल्ली दूर नाही असा विश्वास नेत्यांनी दिल्यानं स्थानिक पातळीवर शिवसैनिकांचे हौसले बुलंद झालेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.